हाय, गुड मॉर्निंग. कसे सर्वजण? मजेत असताना. आज आहे दसरा. तुम्हाला सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघा, सकाळ सकाळ देवपूजा झाली मस्त. तर स्वयंपाक पण करून झालेला आहे आता. तर बघा, आज आम्ही कुठे जाणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आता सध्या कामावरून जाणार आहे, आता जेवायचं आहे. हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आम्ही कुठे जाणार आहे आणि सगळं आवरलं तुम्हाला व्हिडिओ दाखवते. आज आम्ही दोघी बहिणी रेडी झालेले आहेत. आता मम्मी रेडी होते. एक मम्मी सोबत बघा, आम्ही तिघी जण अशा रेडी झाले. तर तुम्हाला आमच्या तिघींचा पूर्ण लुक दाखवतो. या दोघींचा हा लुक आहे. आता माझा रेडी झाले मस्त. कसे वाटतो? 2 वर्षांनी.
2 वर्षात तयार होते आता. चालू करणार आहे. चालू झाला की.
बरोबर ईशान्य मुंबई जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माननीय श्री धनंजय दादा पिसाळ यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. त्याचबरोबर आपले आमदार माननीय श्री सुनील भाऊ राऊत हे थोड्याच वेळात आपल्या
ही आहे कांजूरमार्गची मोठा देवी. बघा, आत्ताच आम्ही देवाला जाऊन आलो. तर आता आम्ही चाललो आता घरी. माझ्याकडे बाळ होतं म्हणून मी जास्त व्हिडिओ नाही काढला. तर चांगला दर्शन झालं, आरती पण भेटली, महाप्रसाद पण भेटला आम्हाला. आणि आम्ही आता चाललो आहे घरी. तर आता तुम्हाला मी घरी गेलो भेटते. चला. तर आत्ताच घरी आलो. बघा, खूप छान असं दर्शन झालं. तर मोठा देवीला तिकडं कांजूरमार्गला मोठा देवी होते, तिथे आम्ही आज गेलो होतो. तर बघा कसं आम्हाला खूप छान वाटलं, दर्शन झालं, प्रसन्न वाटलं. आणि चला, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.